मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. बातम्यांचं अर्धशतक. जालन्याच्या आंतरवाली सराटीमध्ये ओबीसींच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन देण्याची आंदोलकांची मागणी आहे. जीआरचा निर्णय हा सरकारनं एकत्रित घेतला आहे, उपमुख्यमंत्री eknath shinde यांची प्रतिक्रिया. तर घेतलेला निर्णय टिकला पाहिजे ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, त्यामुळे विरोधकांच्या टीकेकडे लक्ष देत नाही, शिंदेंचं वक्तव्य. मागण्या करणारे आणि मंजूर करणारे दोन्हीही समाधानी. ओबीसी समाजही मागण्या मान्य झाल्यामुळे समाधानी दिसतोय, त्यामुळे कुणीही काड्या करून महाराष्ट्राचं नुकसान करू नये, sanjay raut यांचा उपमुख्यमंत्री शिंदेंना टोला. जिंतूर नांदेड महामार्गावरील येळी फाट्यावरती ओबीसी समाज बांधवांकडून रास्ता रोको. हैदराबाद गॅजेटचा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी समाज आक्रमक. जरांगेंच्या वादग्रस्त भाषेवरती मुख्यमंत्र्यांनी बोलावं, sanjay raut यांचं वक्तव्य. तर मुख्यमंत्र्यांनी सर्व संयमानं हाताळलं असून हे अतिशय कौतुकास्पद आहे, sanjay raut यांच्याकडून पुन्हा एकदा फडणवीसांचं कौतुक. पक्षातल्या चोरांना संरक्षण देण्यासाठी ajit pawar यांचा अधिकाराला दम. सरकारमध्ये राहण्याचा अजित पवारांना नैतिक अधिकार उरलेला नाही. महिला पोलीस अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटीवरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. अमोल मिटकरींकडून अजित पवारांची चूक झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न. आयपीएस अंजना कृष्णा यांची युपीएससीच्या नियुक्तीवरती मिटकरींना शंका आली आहे. लोकसेवा आयोगामधील नेमणुकीची चौकशी करा, कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यावरती मिटकरींचा रोष. करमाळ्यात इतरांच्या सांगण्यावरून महिला पोलीस अधिकाऱ्याला कॉल करून धमकी देणं एका उपमुख्यमंत्र्यांना शोभतंय का? अंजली दमानिया यांचा अजित पवारांना सवाल. तर दादांनी महिलेची माफी मागण्याची केली मागणी. दोन्ही भाऊ एकत्र येत असल्यामुळे आता स्वार्थी मित्र दूर होतील, ठाकरे बंधू एकत्र आले तरी फरक पडणार नाही, या शिंदेंच्या वक्तव्यावरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. बारामती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अभ्यागत मंडळावरती खासदार सुप्रिया सुळेंच्या ऐवजी आता खासदार sumitra pawar. दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडीच्या काळात सुप्रिया सुळेंची झाली होती नियुक्ती. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या पाठोपाठ आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिबिराचं सत्र. चौदा आणि पंधरा सप्टेंबरला nashik ला sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचं शिबिर, तर एकोणीस सप्टेंबरला ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचं nagpur मध्ये शिबिर आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर. फलटण येथील ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांच्या पंचाहत्तरीच्या कार्यक्रमाला हे दोघे उपस्थित होते, मात्र दोघांनी एकमेकांसोबत बोलणंही टाळलंय.
राज्यामधील महसूल कर्मचाऱ्यांची आधार बेस फेस ॲपद्वारे हजेरी होतीये. मोबाईल ॲप्लिकेशनद्वारेच घेतली जाते हजेरी. तर फक्त महसूल कर्मचारीच नाही तर सर्व शासकीय कार्यालयांना हे लागू करा, महसूल कर्मचारी संघटनेची मागणी. अनुकं अनुकंपा तत्वावरच्या जवळपास दहा हजार जागा पंधरा सप्टेंबरपर्यंत नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न जागा भरल्या जातील. कायदेशीर बाबी आणि किचकट नियमांमुळे रखडली होती भरती. अनुकंपा नोकरी म्हणजे मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी. प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावरती नागरिकांचे मोठ्या संख्येने आक्षेप दाखल. आतापर्यंत दाखल झालेल्या एकूण आक्षेपांची संख्या पाचशे बावन्न वर. कल्याणमधील मुख्य बाजारामध्ये गेल्या वीस तासांपासून बत्ती गुल. ऐन सणासुदीच्या काळामध्ये बत्ती गुल झाल्यामुळे व्यापारी वर्गामध्ये प्रचंड रोष आहे. बाजारपेठेमध्ये अनेक सोन्या चांदीची दुकानं आहेत. सीसीटीव्ही बंद झाल्यामुळे दुकानामधील मालाच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरती रात्रकालीन विशेष लोकल. सीएसएमटी ते कल्याण ठाणे परतीसाठी मध्यरात्री विशेष लोकल सेवा असेल. गर्दी टाळण्यासाठी प्रशासनाचं नियोजन. आज आणि उद्या रात्रकालीन विशेष अठ्ठावीस अतिरिक्त लोकल धावतील. मध्य आणि पश्चिम रेल्वेची क्यूआर कोडच्या माध्यमातून मोबाईल तिकीट बुकिंग ॲप सेवा बंद. युटीएस ॲपच्या माध्यमातून रेल्वे स्थानकांचा क्यूआर स्कॅन करून तिकीट काढण्याच्या सुविधेचा प्रवाशांकडून गैरवापर सुरू होता. Nagpur शहरामध्ये वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी लक्षात घेता जड वाहनांना सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रवेश बंदी. सात सप्टेंबरपासून हे आदेश लागू होतील. समृद्धी महामार्गावरती एकशे वीस तात्पुरती शौचालयं बांधल्याचा एमएसआरडीसीचा दावा, तर शौचालय दिसलं नसल्याचं Nagpur खंडपीठाचं निरीक्षण. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याच्या धमकीचा वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअपवरती मेसेज आलाय. ऐन अनंत चतुर्दशीच्या तोंडावरती धमकी आल्यामुळे पोलीस सतर्क झाले. मुंबईमध्ये चौतीस गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब असल्याची धमकी. अमरावतीमधल्या मेळघाटामध्ये चौतीस दिवसांच्या बाळाला पोटावरती गळ गरम विळ्याचे चटके देण्याचा प्रकार समोर आलाय. तीन दिवसांपासून त्याला शौच होत नसल्यामुळे बालकावरती अघोरी उपचार करण्यात आले. हृदयविकाराच्या धक्क्यानं दहा वर्षांच्या मुलाचा दुर्दैवी अंत झालाय. खेळता खेळता आईच्या मांडीवरच त्यानं प्राण सोडल्यात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोडोलीमधली ही हृदयद्रावक घटना आहे. कोल्हापूरमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन. राज्यामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये कायम करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी. मीरा रोडच्या टार्झन डान्स बारवरती काशिमीरा पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईमध्ये पोलिसांनी बारच्या आतमध्ये तयार केलेल्या दोन गुप्त खोल्यांचा पर्दाफाश केलाय. बारमध्ये काम करणाऱ्या बारा मुलींची मुक्तता.
या बारवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. वेश्या व्यवसाय रॅकेटचा भांडाफोड करण्यात आलाय. अभिनेत्री अनुष्का मोनी मोहनदास ही अटकेत. टीव्ही मालिका आणि बंगाली सिनेमामधील दोन महिला कलाकारांची सुटका पोलिसांनी केली आहे. अभिनेत्री shilpa shetty आणि तिचा पती raj kundra च्या विरोधात लुकआउट नोटीस जारी. एका व्यावसायिकाची साठ कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. sanjog waghere राष्ट्रवादीमध्ये घरवापसी करणार का? पार्थ पवार यांनी घेतली sanjog वाघेरेंची भेट. या भेटीमुळे sanjog waghere पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये घरवापसी करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. thackeray sena च्या जिल्हा प्रमुखांवरती गुन्हा दाखल. dhananjay bodare यांच्यासोबतच पाच जणांवरती गुन्हा दाखल झालाय. सरिता खानचंदानी यांनी आत्महत्या केल्याप्रकरणी ही कारवाई. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती बेस्ट बसची दोघा जणांना धडक, यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. जेव्हीएलआर पवई आयआयटी जवळची ही घटना आहे. देवांश पटेल हा लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन घरी जात होता. बीडमधील दीपक केरा बिल्ला मेंढपाळ तरुणाची हत्या झाली आहे. याच्या हत्येचं कारण अस्पष्ट आहे. दोन दिवसांपूर्वीच एका तरुणाची हत्या झाली होती आणि आता पुन्हा एका तरुणाच्या हत्येमुळे खळबळ. nashikच्या मुंबई नाका परिसरामध्ये बर्निंग कारचा थरार. चालत्या कारनं पेट घेतलाय. कारमधील दोन जण वेळीच कारमधून उतरल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याचा बनाव. एका व्याहीनेच आपल्या व्याहीची निर्घृणपणे हत्या केली. सुरगाण्याच्या हातरुंडीमधला धक्कादायक प्रकार आहे. पोलीस आणि वनविभागानं पर्दाफाश केलाय. संशयित आरोपीला अटक. बुलढाण्यामधल्या मेहकर मार्गावरती गेल्या सात दिवसांपासून ट्रक ट्रेलर बंद पडला आणि वाहतूक बंद झाली. यामुळे सहा गावांचा संपर्क तुटलाय. आठवड्याभरापासून हा संपर्क तुटलाय. बुलढाण्यामधल्या एका ट्रकमधून पंचवीस लाख पस्तीस हजार रुपयांचा गुटखा जप्त. यासह पन्नास लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला. रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी. माणगाव, तळा, म्हसळा या तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवरती जलसंपदा विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गंगापूर धरणामधून सत्तावन्न हजार चारशे त्र्याऐंशी लिटरनं पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो याच्या अंतर्गत तेजेवाडीमधील बारा एकर गायरानावरती उभारलेल्या चार मेगावॅट क्षमतेच्या सौर प्रकल्प हिवरे पंचक्रोशीमधील शेतीपंपांना आता दिवसासुद्धा वीज पुरवठा करणं शक्य होत आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त झालंय. सिरसम बाजार समितीच्या निर्मितीपासून बाजार समिती कार्यान्वित करण्याचा प्रयत्न.
पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची एकोणतीस टक्क्यांनी घट झाली आहे. यावर्षी एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. सततच्या पावसामुळे पंजाबमध्ये परिस्थिती बिकट झाली आहे. तेवीस जिल्ह्यांमधील सतराशे पेक्षा अधिक गावं सध्या पुराच्या विळख्यात आहेत. आतापर्यंत राज्यामध्ये पुरामुळे एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. पंजाबमधल्या मुसळधार पावसामुळे सतलज नदी ही सध्या दुथडी भरून वाहते आहे. फाजिल्कामध्ये सुद्धा पूरस्थिती कायम आहे. मुरादाबादमधल्या विद्यार्थ्यांनी साजरा केला शिक्षक दिन. माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं विद्यार्थ्यांनी चित्र सुद्धा साकारलंय. शिक्षक दिनाच्या निमित्तानं पुरी समुद्र किनाऱ्यावरती वाळू कलाकार सुदर्शन पटनायक यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची कलाकृती तयार केली आहे. ही कलाकृती बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचं पंतप्रधान मोदींशी असलेले संबंध संपले. अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॉन बॉल्टन यांचा दावा. सततचा पाऊस, सतलज नदीला आलेला पूर या सगळ्यामुळे फिरोजपूरमध्ये पूरस्थिती आणखी बिकट झाली आहे. भारत पाक शून्य रेषेजवळील अराजी ॲडव्हान्स धरण या धरणाच्या बाजूनं पाणी गळत असल्यामुळे ते कमकुवत होऊ नये म्हणून नागरिकांकडून काम सुरू आहे. बीएसएफचं कुंपण पाण्याखाली. लष्कर-e-taibaनं आपलं मुख्यालय परत उभारलं जाणार आहे. हे मुख्यालय operation sindoor मध्ये नष्ट झालं होतं, पण आता lashkar-e-taiba पुन्हा एकदा आपला दहशतवादी कारखाना उभारण्याच्या तयारीत. अमेरिकेमध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा सायबर हल्ला. चीनमधील हॅकर गट salt typhoon या केवळ अमेरिकन जनतेचा डेटा चोरला नाहीये, तर राष्ट्राध्यक्ष donald trump आणि उपराष्ट्रपती जे डी व्हान्स यांच्या यासारख्या सर्वोच्च नेत्यांचा डेटा सुद्धा त्यांनी हॅक केलाय. अफगाणिस्तानला पुन्हा एकदा भूकंपाचा धक्का. रात्री तीन वाजता चार पूर्णांक नऊ रिश्टर स्केलचा भूकंप झालाय. भूकंपाचं केंद्रबिंदू जलालाबाद. शेजाऱ्याला भेटण्यासाठी आलेल्या महिलेवरती पिटबुल कुत्र्यानं हल्ला केला. झाशीच्या सिप्री बाजारा परिसरामधली ही घटना आहे.